हाय हॅलो नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय आणि हसायलाच पाहिजे. आज मस्त बेत आहे. तर बघू शकताय खारं वांग आहे, इकडं भात घेतलेलाच आहे, मस्तपैकी कांद्याची पात आहे आणि इकडे इकडं करेला पण केलेला आहे छानपैकी. कारलं निम्म्या भाज्या ठेवून घेतल्या म्हटलं वाळायला ते होतं ना. हे कारलं आणि इथं वड्या पण केलेल्या आहेत मस्तपैकी आळूच्या वड्या. इकडं आहे आपली चपाती आणि इथं केलेलं आहे मस्तपैकी वरण. बघू शकताय आज मस्त पिलाडे आहे, आज पिलाडे. हे खारं वांग पण पिवळंच आहे, वरण पण पिवळं आणि इकडे ह्या भाज्या आहेत मस्तपैकी. कारलं, कांद्याची पात, वड्या, चपाती, भात. मस्त मेनू आहे आज <laughs> भरपूर. आणि इकडं आहेतच आपल्या तोंडी लावायला भाजलेल्या शेंगा. चला या जेवण करायला. धन्यवाद.